Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, आजच्या काळात लोक जमिनी खरेदी केल्यानंतर लगेच जमिनीची नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आणि आवश्यक मानतात. सध्याच्या काळामध्ये जमीन खरेदी केल्यानंतर लगेच जमिनीची नोंदणी करून घेणे हे लोक अत्यंत गरजेचे आणि आवश्यक मानतात. तुम्ही जरी जमीन खरेदी केली नसली तरीही तुम्ही त्याबद्दल दुसऱ्यांकडून तरी ऐकले असेलच. जमीन खरेदी केल्यावर त्याची नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण लोक आपल्या आयुष्याची बचत जमीन खरेदी करण्यासाठी गुंतवतात आणि काही वेळा लोक महागडी जमीन खरेदी करण्यासाठी त्यांच्या घरातील काही दागिने गहाण ठेवतात. आता जर त्या लोकांची काही फसवणूक झाली तर त्यांच्या हातामधून त्यांचे भांडवल आणि जमीन दोन्ही निघून जाईल. म्हणूनच जेव्हा तुम्ही तृतीय पक्षाकडून कोणतीही मालमत्ता खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा काही खास गोष्टी लक्षात ठेवा. या महत्त्वाच्या गोष्टींची काळजी न घेतल्यावर आणि त्याकडे दुर्लक्ष केल्यावर पुढेही अशाच अडचणींना सामोरे जावे लागेल आणि जमीन तर जाईलच, शिवाय पैसासुद्धा बुडेल, मात्र कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतील. तर आज या माहितीनुसार आपण जमिनीची नोंदणी कशी केली जाते आणि जमिनीच्या नोंदणीची प्रक्रिया काय असते हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. जमिनीची रजिस्ट्री सोप्या भाषेत समजून घेतली तर जमिनीच्या मालकाचे नाव काढून भाडेकरूचे नाव जोडले जाते. अधिक सोप्या शब्दात समजून घेतल्यास जमिनीवर मालकी हक्क सांगणाऱ्या मालकाचे नाव काढून खरेदीदाराचे नाव लिहिले जाते. संपूर्ण प्रक्रिया काय आहे? जमिनीची नोंदणी करण्यापूर्वी मालमत्तेचे बाजारमूल्य तपासले जाते. यानंतर बाजारमूल्यानुसार कर भरावा लागतो. त्यानंतर स्टॅम्प पेपर खरेदी करून डीड केली जाते. डीड बनवताना विक्रेत्याच्या नावावर विक्रेत्याची संपूर्ण माहिती दिली जाते. मात्र या संपूर्ण प्रक्रियेनंतर नोंदणी प्रक्रिया केली जाते, जिथे क्रेटाला नोंदणी क्रमांक मिळतो. नोंदणी करून घेताना त्याला जमिनीशी संबंधित दोन साक्षीदार हजर करावे लागतात. स्वतःचे संरक्षण कसे करावे? आजच्या काळात लोक प्रॉपर्टी खरेदी करताना अशा काही चुका करतात, त्यामुळे त्यांच्या हातून पैशासोबत जमीनही हिसकावून घेतली जाते. कारण आजच्या काळात फसवणूक बाजारात इतकी पसरली आहे की लोकांनी तृतीयपंथीयावर विश्वास ठेवू नये आणि या तृतीयपंथीमुळे लोकांना जमीन आणि पैसा दोन्ही गमवावे लागत आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्ही जमीन खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा जमिनीच्या खऱ्या मालकाकडून मालमत्तेची संपूर्ण माहिती घ्या आणि मगच विचारपूर्वक पावले उचला.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.